हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज बनवतोय आपण संक्रांत स्पेशल खमंग खुसखुशीत तिळाची चक्की कशी बनवायची ते पाहूया. तर योग्य वाटीचं अचूक प्रमाण घेऊन आपण ही चिक्की बनवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि वडी जर तुम्ही बनवायला घेतली तर सगळ्यात अगोदर पोळपाटाला आणि लाटण्याला तूप लावून ठेवायचं, म्हणजे परत काही गडबड होत नाही. सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी तीळ घ्यायचे. तर कोणत्याही एखाद्या वाटीने सर्व तुम्ही मोजून घ्यायचे तीळ आणि गूळ. तर आपण एकाच वाटीने सर्व साहित्य मोजून घेतले. तर या वाटीने मी एक वाटी तीळ घेतलेत आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलाय. गूळ मी चिरून अगोदरच ठेवलेला, त्यामुळे तो चिकट म्हणजे असा वाटीमध्ये खाली जाऊन बसल्यासारखा झाला आहे. तर सेम प्रमाण घेतले. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण कमी करू शकतात आणि तुम्हाला जास्त आवडत असेल तर आणखीन जास्त घेऊ शकतात किंवा सेम प्रमाण घेतलं तरी चालेल. आता आपण सगळ्यात अगोदर तीळ भाजून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवायची मोठी आणि त्यामध्ये हे तीळ भाजून घ्यायचेत कमी गॅसवरती. तीळ जेवढे चांगले तुम्ही भाजणार तेवढीच आपली तिळाची वडी खमंग खुसखुशीत होणार आहे. त्यामुळे तीळ भाजणं खूप महत्त्वाचे आहे. चांगले तीळ भाजून घ्यायचे. तर सर्व तीळ एकसारखे भाजले जावे यासाठी सतत आपल्याला हे हलवत राहायचे. आणि तीळ भाजले की नाही कसे ओळखायचे, तर तीळ भाजत आले की हलके फुलके होतात, पांढरे शुभ्र दिसतात आणि हलकासा सुगंधसुद्धा येतो. तर 4 ते 5 मिनिट हे तीळ मी चांगले भाजून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये हे तीळ काढून घेऊया. तीळ चांगले भाजले तर आपली वडीसुद्धा खूप छान होणार आहे. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचे आणि आपण जो गूळ बारीक चिरून घेतलाय तो टाकून घेऊया. आणि आता कमी गॅसवरती हा गूळ आपण मेल्ट होऊ देऊयात. तर हळूहळू गूळ चांगला वितळत चाललेला आहे. तर तिळाच्या चिक्कीसाठी म्हणजेच वडीसाठी गुळाचा पाक व्यवस्थित बनवणं खूप गरजेचं आहे. कडक आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यावेळेसच आपली चिक्की खमंग खुसखुशीत कुरकुरीत बनणार आहे. तर आता हलका हलका याला फेस येतोय पहा आणि आपला गुळाचा पाक तयार होतोय. जसजसा गूळ शिजत जाईल तसा पाक बनत जाईल आणि हळूहळू याला फेस येत जातो. तर असंच आपल्याला हे सारखं मिक्स करत राहायचे, म्हणजे गूळ तळाशी लागणार नाही आणि सर्व बाजूने सगळा गूळ एकसारखा शिजला जाईल, पाक आपला चांगला तयार होईल. तर थोड्या वेळाने आपण चेक करून पाहूया. तर एखाद्या प्लेटवरती किंवा पाण्यामध्ये हा गूळ टाकून पाहायचं. तर मी इथे गुळाचा पाक प्लेटमध्ये काढून घेतला आहे. थोडा थंड झाला की आपण हाताने चेक करून पाहूया की गूळ व्यवस्थित शिजलाय का नाही, म्हणजेच पाक व्यवस्थित आपला बनलाय की नाही. तर थोड्या वेळाने हा गुळाचा जो पाक आपण प्लेटमध्ये काढून घेतलाय तो आपण चेक करूया. तर हे पहा, हाताला सहन होईल असं झालं की मी हाताने हा पाक चेक करून पाहते. तर आणखीन हा पाक चिकट आहे, व्यवस्थित बनलेला नाही आहे. तर आपल्याला ना याची अशी कडक गोळी होईल असा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर याची गोळी होतीये पण हा पाक आणखीन बरोबर शिजलेला नाही आहे. हे पहा, दोन्ही हाताने जर हा पाक आपण ओढून पाहिला तर या गोळीची अशी रबरसारखी तार निघते. तर आपल्याला आणखीन थोडा वेळ हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ अजून आपण हा गूळ शिजवून घेऊया आणि आणखीन थोड्या वेळाने आपण हा पाक परत चेक करून पाहूया. तर थोडा वेळ मी अजून हा गुळाचा पाक शिजवून घेतला आहे. परत एकदा प्लेटमध्ये काढून टाकूया आणि थंड झाला की हाताने चेक करून पाहूया किंवा तुम्ही बाउलमध्ये एखाद्या वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये टाकून लगेच चेकसुद्धा करू शकतात. तर गुळाचा पाक आपल्याला वरती हलवत राहायचे आणि पाक शिजलाय का नाही ते प्लेटमध्ये मिश्रण काढले ते सुद्धा चेक करायचे. तर पाकाकडे सुद्धा लक्ष ठेवायचे, नाहीतर आपला पाक करपू शकतो. तर हे पहा, याची गोळी व्यवस्थित बनतीये. तर मी पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाकून दाखवते. तर पाक आपला परफेक्ट असा बनलेला आहे, त्यामुळे मी गॅस बंद करून घेतले. तुम्हाला वाटीमध्ये दाखवते चेक करून. तर या पाकाची गोळी जेव्हा आपण पाण्यात वाटीत टाकणार त्यावेळेस टणकन असा आवाज यायला हवा, तेव्हा समजायचं की आपला परफेक्ट असा गूळ शिजलेला आहे. तर व्यवस्थित याची गोळी बनते. हे पहा, एकदम कडक. तुम्ही आवाज ऐका, तर तुम्हाला समजलं असेल की व्यवस्थित आपला कडक पाक इथे बनून तयार झाला आहे. या स्टेजला आपण आता तीळ टाकून घेऊया. आता इथून पुढची प्रोसेस पटकन करायची, कारण हे मिश्रण लगेच कडक होत जातं. तर आपण सर्व हे तीळ व्यवस्थित पाकामध्ये एकजीव होईपर्यंत पटकन मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण तूप लावलेल्या पोळपाटावर किंवा ताटावरती पाटच्या साईडला काढून घ्यायचे. ताटावरती जर काढत असाल तर अगोदरच तूप लावून ठेवायचे. ही रेसिपी बनवण्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूप लावून ठेवायचे. पोळपाटावर जर ही वडी थापून घ्यायची असेल तर पोळपाटाला आणि लाटण्याला लावून ठेवा किंवा मग ताटाच्या पाठीमागच्या साईडला सपाट ताटाला तूप लावून ठेवा, म्हणजे हे मिश्रण आपल्याला मिक्स केलं की लगेच त्यावरती टाकून घेता येईल. तर आपण हे मिक्स करून घेतले. तर इथे मी हे मिश्रण पोळपाटावर टाकून घेते. याच्यावरती मी वडी बनवून घेते, त्यामुळे अगोदरच मी तूप लावून ठेवलेलं. तर सर्व मिश्रण पटकन काढून घ्यायचे आणि लगेचच पसरवून घ्यायचे, कारण लगेच हे कडक होतं. तर सर्व मिश्रण मी पोळपाटावर काढून घेतले. आता आपण गरम असतानाच हे मिश्रण पसरवून घ्यायचे. तर उलटण्याच्या मदतीनेच हे मिश्रण मी पसरवून घेते. तुम्ही लाटण्याने पसरवू शकतात किंवा लाकडाचं उलथन असेल त्याने पसरवू शकतात. जसं तुम्हाला इझी वाटेल तसं तुम्ही करून घेऊ शकता. तर खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम अशी आपण चिक्की बनवून घेतोय, म्हणजेच वडी बनवून घेतोय. तर जेवढं शक्य आहे तेवढं हे मिश्रण पसरवून घ्यायचे आणि हे प्रोसेस पटपट करायची. तर अशा पद्धतीने हे मिश्रण सर्व बाजूंनी मी पसरवून घेतले.
आणि आपल्याला गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायचे. थंड झालं की हे खूप कडक होतं, मग वड्या पाडता येत नाहीत. त्यामुळे अगोदरच वड्या पाडून ठेवायच्या आणि थंड झाल्या की वड्या काढून घ्यायच्या. तर जेवढं मिश्रण पसरलं जाईल तेवढं मी इथे पसरवून घेतले. तर अशा पद्धतीने हे मिश्रण पसरवून घ्यायचे आणि साईडने थोडंसं मी याला गोल आकार देऊन घेतले असा. तर कडेने थोडंसं गोल करून घेतले. आता याच्या लगेच आपण वड्या पाडून घेऊया. तर पिझ्झा कटरने किंवा चाकूने तुम्ही अशा वड्या पाडून घेऊ शकतात. जशा हव्या तशा आकारामध्ये या वड्या कट करून घ्यायचेत. तर या वड्या मी चाकूने कट करून घेते. तुम्हाला हवं तसं कापून घेऊ शकतात. मी इथे चौकोनी आकारामध्ये कापून घेते. तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये किंवा चौकोनी जसं आवडेल तसं कट करून घेऊ शकतात. तर तुम्हाला सांगितलेल्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या जर लक्षात ठेवून तुम्ही या वड्या बनवल्या तर एकदम कडक खमंग या वड्या बनणार आहेत. फक्त आपल्याला पाक व्यवस्थित शिजवून घेण्याची काळजी घ्यायची आहे. पाक चांगला कडक बनवायचा आहे. चिक्कीसाठी पाक कडक लागतो. असा पाक कडक बनवला की आपल्या वड्या परफेक्ट होतात. तर इथे सर्व वड्या मी कट करून घेतलेत. आता हे मिश्रण आपल्याला अर्धा तास असंच थंड होऊ द्यायचे आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला या वड्या काढून घ्यायचे. तर अर्ध्या तासानंतर हे आपण काढून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल की ते क्लीन व्यवस्थित या वड्या निघतायत पहा. तर जे साईडचं मिश्रण आहे ते मी काढून घेतले आणि एकदम परफेक्ट अशा आपल्या वड्या बनून तयार झालेत. तर येणाऱ्या संक्रांतीमध्ये तुम्हीसुद्धा अशा खमंग खुसखुशीत तिळाच्या वड्या बनवू शकतात. किती व्यवस्थित बनलेत पहा. दिसायला जेवढ्या भारी दिसतात खायलासुद्धा खूप छान लागतात बरं का या वड्या. तर येणाऱ्या संक्रांतीमध्ये तुम्हीसुद्धा अशा वड्या बनवून पहा आणि कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण रोजच्या रोज शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.